लेण्याद्रीजवळील कुमशेत तालुका जुन्नर येथील ठाकरवाडी वस्तीमध्ये राहत असलेल्या सहा वर्षांच्या मुलावर बिबट्याने हल्ला करून त्याला ठार मारल्याची हृदयद्रावक घटना रात्री आठच्या सुमारास घडली. सिद्धार्थ प्रवीण केदारी असे या बालकाचे नाव आहे. सिद्धार्थ रात्री पडवीमध्ये अभ्यास करत असताना बिबट्याने त्याच्यावर झडप घालून फरफटत बाहेर नेले. यावेळी घरच्यांनी आरडाओरड केली, मात्र तोपर्यंत त्याचा क्षणार्धात मृत्यू झाला होता. घटनेची माहिती मिळताच वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांच्यासह वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. जुन्नर तालुक्यात बिबट्याचे मानवावरील हल्ले वाढत चालले आहेत. शासनाला आणि आमदार खासदार यांना घटनेचं गांभीर्य अजूनही कसं लक्षात येत नाही, असा संतप्त सवाल आता तालुक्यातील नागरिक करत आहेत. बिबट प्रश्नावर पोकळ आश्वासनाव्यतिरिक्त जनतेच्या हातात काहीच पडत नाही, हेही पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.
चला, त्याच विषय आपण बोलण्यापेक्षा डॉक्टर
सामान्यांच्या दुःख आहे ना, याचं राजकारण नाही
त्यांना सकाळी भाऊ
साहेब आपण फायनल,
आहे.
नको येऊ नका इथे.
आपलं फायनल करू आपण. आपण फायनल राहू, आपल्या मुद्द्या ठाम राहू.
अरे चूक आपली आहे, यांना आपण डोकावर घेतलं ना, चूक आपली आहे, सर्वसामान्यांची चूक आहे.
चलो
कायला काय लिहित काय लिहू नका.
साहेब, तुम्ही आता मीडिया पुढे थांबण्यापेक्षा तुम्ही कामाला लागा साहेब, काहीतरी काम करा. आम्ही बोलणार, आमचा घसा आता कोरडा पडायला लागला, पण तुम्हाला कुठला गम नाही आहे.
ते बोललेच नाही, त्यांचा कसा कोरडा होणारच नाही.
तुम्ही तुमच्या पद्धतीने कागदोपत्री काम करा, पण आम्ही आमचं जे ठरवलेलं मत आहे याच्यात बदल होणार नाही.
कातडी बचाव मोहीम चालू ती चालूच आहे.
चलो डॉक्टर साहेब कुठे?
चला ह्यांना ह्यांचं वाट मोकळी करून द्या, तुम्हाला काय करताय काय, पण आम्ही आमच्या पद्धतीने सर्वसामान्य करणार ते करणार, यात बदल होणार नाही.
डॉक्टर
आता हे सगळे यायला एका फोन मध्ये इथं हजर झाले, पण एक पिंजरा लावायला कोणी हजर नाही झालं.
दहा पिंजरे लावते सकाळी.
दहा नाही पन्नास लावतील आता ते. हजारो बिबटे इथं आणून ठेवले आणि कॅपॅसिटी पन्नासची यांची, वार यांचं फॉरेस्ट खातं.
साहेब नमस्कार.
फॉरेस्ट खात्यात शंभर अधिकारी कामाला.
हॅलो, खाडे साहेब आले ते त्यांना सांगितले सगळे प्रोसेस.
तुमचं जे नाव सर्वसामान्य सांगा ना, तुमची कामं सर्वसामान्य सुद्धा करायला तयार आहे आता.
भाऊ, तुमचं नाव सांगा आणि नेमका हा प्रकार काय झालाय?
साहेब, माझं नाव सुधीर महाराज घोलप, मी बल्लाळवाडीचा आहे.
हं,
आमच्या शिवपाशीच म्हणजे एक दहा मिनिटाच्या अंतरावर एक ठाकर वस्तीमध्ये कुमशेत फाटा आहे, तिथं ठाकर वस्तीमध्ये सहा साडेसहाला मुलगा, एक पहिलीचा मुलगा आहे आणि अंगणवाडीत तिची बहीण आहे, हे दोघं वट्यावर अभ्यास करत होते.
हं, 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 हं. बरोबर.
आणि आईला सांगितलं का बा मला भूक लागली. आई स्वयंपाकाला आतमध्ये गेली. साडेसहा ते सातचा टाईम होता.
हं, हं,
घर, घरावर वटा आणि वट्याच्या पुढे एक शेड आहे, त्या शेडमध्ये शेळ्या बांधलेल्या होत्या आणि मुलगा त्या वट्यावर बसलेला होता आणि आतमध्ये आई स्वयंपाक करत होती.
हं, हं. मुलगा अभ्यास करत होता का?
हो, मुलगा अभ्यास करत होता.
हं,
त्याचा पेन सुद्धा पन्नास फुटावर, त्या ज्या हातातला पेन होता ना, त्या मुलांनी त्याचा जीव गेला तर तो सोडला नव्हता, तो पन्नास फुटावर सापडलेला आहे.
हं, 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 हं,
तर त्या बिबट्या आला, त्या शेळ्यावर अटॅक न करता तो नरभक्षक बिबट्या आहे, त्यांनी त्या मुलाला पकडलं आणि कमीत कमी दीडशे ते दोनशे फूट फरफटत नेले.
हं, हं, हं,
त्याचं जेव्हा आम्ही त्या समजलं आम्हाला, आम्ही आल्यानंतर त्या ते जे बॉडी पाहिल्यानंतर साहेब, त्याची मांडी आहे ना, मांडी गुडघ्यापासून तर कमरेपर्यंत पूर्ण फाटलेली आहे.
हं, हं, हं,
गळ्यावर असे धाग ते नख्याचे खूण आहेत.
हं,
असा हा प्रसंग झालेला आहे. एक सात साडेसातच्या दरम्यान झाला.
हं, हं.
तो पहिलीला असणारा मुलगा गतप्राण झाला साहेब त्या बिब- बिबट्याच्या हल्ल्यामध्ये.
बरोबर. आता गावकऱ्यांची काय भूमिका आहे नेमकी?
असं आता गावकऱ्यांनी एक केदारी डॉक्टर होते, काही ग्रामस्थ होते, काही आजूबाजूचे आमच्यासारखे ग्रामस्थ होते.
हं. हां. हं.
आम्ही असं ठरवलेलं आहे आता का जोपर्यंत तो बिबट्या आता कुणाचा आहे, वन खात्याचा बिबट्या आहे, त्या वन खात्यावर जर गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही ते शव त्यांच्या ताब्यात देणार नाही.
हं.
प्रथम श्रेणीतून द्वितीय श्रेणीमध्ये बिबट्या आणण्यासाठी यांनी काहीच केलं नाही. एक आठ महिन्यापूर्वी साहेब मी स्वतः आंदोलन केलं होतं बिबट्या विरोधात, का बिबट्या हा तालुक्यासाठी घातक आहे.
हं, हं. हं.
एक दिवस असा येणार आहे का बिबट्या तालुक्यात राहणार आहे आणि आम्हाला तालुक्याच्या बाहेर जावं लागणार आहे.
बरोबर.
तेव्हा सातपुते साहेबांनी मला सांगितलं होतं दोन महिन्यामध्ये आम्ही प्रथम श्रेणी द्वितीय श्रेणीमध्ये आणू, नसबंदीचा प्रस्ताव पाठवू आणि दोन महिन्यामध्ये तालुक्यामध्ये बिबट्या परत कुठलाच हल्ला करणार नाही असा शब्द दिला होता. नाही, मुलगा तर गेलाय.
बरोबर.
आई तीन तास झाले साहेब जीवाच्या आत आकंताळानी बाळा बाळा म्हणते, तिच्या तो तोंडाला कोरड पडली.
हं, हं. बरोबर.
म्हणजे एवढं भयान काम झालेलं आहे साहेब, म्हणजे एवढा प्रकार भयान आहे ना. आज त्या माऊलीने आता बाळ म्हणून कोणाला हाक मारायची अशी परिस्थिती आज त्या कुटुंबावर ओढवली.
बरोबर.
ते कुटुंब आज हे तालुका आहे, या तालुक्यात प्रत्येक व्यक्तीवर ही प्रसंग येऊ शकतो.
बरोबर. हं, हं.
जर जुन्नर तालुका बिबट मुक्त नाही झाला ना, प्रत्येक कुटुंबावर ही परिस्थिती.
हं, हं.
आणि साहेब सांगायचं तात्पर्य असं आहे का तालुक्यातील गोरगरीब समाज हा डोंगरात का डोंगराच्या कानाकोपऱ्यात राहतो.
हं. बरोबर.
आज तालुक्यामध्ये चिंचोली असेल, बदगी बेलापूर त्या त्या परिसरामध्ये काल तिन्ही जे प्रसंग लागोपाठ घडलेत ना, हे ठाकर समाजावरच घडलेत.
हं. बरोबर.
त्या गोरगरिबांनी आता पाहायचं कुणाकडं?
बरोबर.
तुम्ही देणार हो पैसे, तुम्ही देणार हो, हे करणार ते करणार, ते बाळ त्या माऊलीला भेटणार आहे का?
हं. नाही.
माझी या खात्यातील जे वन मंत्री आहेत नाईक साहेब, आपल्याला विनंती आहे साहेब, तुमचं पितृत्व जर जागा असेल ना तालुक्यातील बिबट्या हटवा, नाहीतर तालुका आमचा हा पोरका होणार आहे आणि बिबट्या इथं माजणार आहे आणि आम्ही इथून संपणार आहे.
हं. बरोबर.